नमस्कार. आपल्याकडे ते हे मिळतं ना, किट मिळतात बांधकाम मजूर साहित्याचे. पहिले जे किट वाटले त्याच्यात हे सामान मिळायचं ना? हे बघा, हे काय काय असतं त्याच्यात? एक कुकर, हे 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 एवढं सगळं सामान. हे 10,000 रुपयाचं असायचं ना? हे 10,000 रुपयाला असायचं ना सरकारने दिलेलं? 10,000 काय ना? तुला मराठी येतं का? थांब जरा एक मिनिट, याचा आवाज कमी येतोय. बरं, आज काय काय वाटप करताय तुम्ही? ती पेटी दाखवा मला. या पेटीमध्ये काय काय असतंय? हे जे इमारत बांधकाम कामगार आहेत ना, असंघटित कामगार, त्यांना हे तुम्ही वाटप करताय. पहिलं हे वाटप झाले, आता हे वाटप आहे. आता ह्या पेटीमध्ये काय काय असतंय? हे सगळं 1, 2, 3 चटई, ब्लँक, हां, आणि काय हेल्मेट, हे सगळं बरोबर. तर हे वाटप करण्यासाठी निकष काय असतात बाळा?
म्हणजे
मराठी कळतं का तुला?
हा.
निकष शब्द तुला कळत नाही. तू कुठल्या निकषावर इथं बसलाय? म्हणजे हे मॅडम ज्यांना आपण देणार आहोत, हे जे तुमच्याकडे फॉर्म आहेत, हे फॉर्म दाखवतो तुम्हाला. हे जे फॉर्म आहेत, तर हे वस्तू आपण कोणाला देतो, त्याचे निकष काय आहेत?
बांधकाम कामगारांना.
बांधकाम कामगारांना आपण ह्या वस्तू सगळ्या देतो. पण इथे जे लोक हे फॉर्म घेऊन आले, त्यांचे आयडेंटिटी कार्ड आहेत का?
त्यांच्याकडे त्यांचे लेबर कार्ड आहे.
लेबर कार्ड आहेत, पण ते बांधकाम इमारत व बांधकाम कामगारच आहेत याचा तुमचे पुरावे तुम्ही तपासता का? कसं आयडेंटिफाय करणार तुम्ही? कारण ज्यांच्यासाठी सरकारने ही योजना सुरू केलेली आहे त्याच त्या लाभार्थ्यांना ते मिळावं असा आमचा त्यातला हेतू आहे. मी बाहेर काही लोकांशी बोललो, कोणी जुन्नरहून आलंय, कोणी बारामतीहून आलंय, म्हणजे पुणे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून लोक आलेली आहेत आणि सकाळी 7 वाजल्यापासून लाईनला उभे आहेत. आतापर्यंत तुमचं किती नंबर झाले? तर हे किती नंबर झाले बाळा? मला इथं 36 नंबर दिसतोय, 60 नंबर झालेत. सकाळी 7 वाजता लोक आलेत. आता किती वाजले? तर 11:30 11:45 वाजलेत. मग तुम्ही हजारो लोकांना वाटप कसं करणार एवढ्या स्लो जर तुमचं असेल तर? तुम्ही त्यांचं बायोमेट्रिक करताय का? बरोबर, बायोमेट्रिक करताय. पण तुम्ही ज्यांचं बायोमेट्रिक करताय, ज्यांच्या हातामध्ये ही किट देताय, ती माणसं खरोखर त्या साईटवर काम करतात का? याच्याकडे तुमच्याकडे काय पुरावा आहे? ते लोकांनी साईटवर काम केल्याचं हजेरी मस्टर तुम्ही बघितलंय, कोणीतरी एजंटने ओळखपत्र दिलं म्हणून लगेच त्याला ती वस्तू दिली, तर खरे लाभार्थी यापासून वंचित राहणार आहेत, बरोबर ना? आता बाहेर मी काही महिलांशी बोललो तर मी त्यांना विचारलं की तुम्ही कोणत्या साईटवर काम केलं? आतापर्यंत कुठल्याही साईटवरती काम केलेलं नाही. अनेक महिलांशी मी तिथं बोललेलो आहे, काही तरुणांशी मी बोललेलो आहे. तर ते म्हणे माझे मिस्टर कामावर जातात, माझे वडील कामावर जातात. मग वडील कामावर जातात तर ते लाईनला पाहिजे, त्यांचं कार्ड इथं पाहिजे. आता जी महिला कधीच कामाला गेलेली नाही ती महिला पण रांगेत उभी आहे, तिला सुद्धा वस्तू मिळणार आहेत. म्हणजे खरोखर ज्या महिला कामाला जातात त्यांना ते मिळणार नाही. आता तुम्ही कोणाच्या वतीने वाटप करताय? तुमचे वरिष्ठ कुठे आहेत?
तू हे वरिष्ठ, तुला निकष शब्द कळत नाही राजा.
नाही नाही नाही, हे सर नाही आहे, त्यांना म्हणते मी सर.
हा हा हा, मला सांगा आता, तुला निकष शब्द माहिती आहे का मराठीतला? त्याला इंग्लिशमध्ये एलिजिबिलिटी म्हणतात, की एखादी वस्तू कोणाला द्यावी त्याचे पात्रतेचे निकष असतात. तर तुला निकष शब्द माहिती आहे. तुझं शिक्षण किती झालंय?
माझं आले 12.
12वी पास झाले. तू 18 वर्ष पूर्ण आहेत का तुझी? नाही तर तुला बालकामगारामध्ये घेता येईल.
नाही, 18 वर्ष पूर्ण आहे.
बर, कोणातर्फे वाटप चाललंय? तुमचे कोण आहेत बॉस किंवा तुमचे अधिकारी कोण येतं?
रजा सर.
हा,
रजा सर. रजा.
रजाक सर. ते शासनाचे आहेत का कसं?
शासनाचे.
शासनात.
कोणतं डिपार्टमेंट त्यांचं? काय पद त्यांचं?
जरा तुम्हीच बोला जरा.
नाही नाही, त्यांचं पद सांग मला फक्त.
मला नाही माहिती एवढं मी.
त्यांच्याकडे वाटप दिलेलं आहे ना. मग गरजू आणि योग्य माणसांना भेटावं असं आमचं त्यातलं म्हणणं आहे. आमच्याकडे काही तक्रारी आल्या की ते पूर्वीचे पण सेट भलतेच लोक घेऊन गेलेले आहेत. 10,000चा सेट एजंट लोकांनी 5-5 रुपये घेतले. बरं ठीक आहे, पण ज्यांना भेटावं त्यांना भेटलेले नाहीत ह्या तक्रारी येतात. ठीक आहे, काही लोक काय उद्योग करत असतील तो सेकंडरी माझ्यासाठी विषय. गरजूंना मिळालेले नाही, भलत्यांना मिळाले. आता हे पण जे नवीन किट तुम्ही काढले ते सुद्धा म्हणजे हे इलेक्शन पूर्वीचं वाटप समजू का मी? इलेक्शन पूर्वी गोरगरिबांना दिलेली लाच समजू का? आमिष समजू का?
नाही नाही सर, असं कसं आहे? म्हणजे गव्हर्नमेंटनी आता ते गव्हर्नमेंटनी टाकल्यानंतरच होतं ना ते.
गव्हर्नमेंट नाही नाही, गव्हर्नमेंट कसं आहे मॅडम, सरकार भ्रष्टाचार करतं असा लोकांचा समज आहे. माझं म्हणणं आहे भ्रष्टाचार करण्यासाठी सरकार बनवली जातात. गव्हर्नमेंट करप्शन करतं असं माझं म्हणणं नाही. Government is for the corruption, government is from the corruption, by the corruption and for the corruption, अशा प्रकारची सिच्युएशन झाली आहे. तुमचे कोण वरिष्ठ आहेत त्यांना मला भेटायला सांगा आणि योग्य गरजू लोकांनाच मिळेल असं बघा. पुण्याच्या कानाकोपऱ्यातून लोक आलेले आहेत, त्यांची व्यवस्थित तपासणी करा, निकषात बसतायत का, आणि ते बसत असतील तर त्यांना द्या. जे निकषाच्या बाहेर वाटप केले जातील त्यांची आम्ही कायदेशीर चौकशी करायला लावणार आणि जे गरजू लाभार्थी खरे आहेत त्यांच्यापर्यंतच ही योजना पोहोचली पाहिजे असा आजच्या आमच्या दौऱ्याचा हेतू आहे. ठीक आहे, तुमच्या वरिष्ठांना मला संपर्क करायला सांग आणि.